आता तर मी तिला सोडणार नाही कडून माझे पैसे बी घेऊन गेलाय त्याला फक्त मी सबस्क्राईब आहे आता काय करावं मी तिला नाही सोडणार त्याला मारणार त्याला मी तुमच्या मला मला का ते ऐकायचं नाही काय करावं आपण कोणाची तरी मदत घेऊन मित्र बी नाही तो कोण हे असल्या जंगलामध्ये एखादा भाई बी तर बर झालं असत कोण हायका मदत करू तू कोणाला तरी कोण भेटतय मला का इथं हा आणि हे काय करले अरे ओ नाही श्रोतू हा माफ करा मला मला मदत करता का तुम्ही चल तुला मना दादाकडनं तो आओ, मला, मला, मला? हा few moments later. चल तुझं काय दे दे मला दे चल अहो मी तुम्हाला मदत मागा आला तुम्ही मदत का बोलून गेला तुला मदत पाहिजे ना हाँ. चल मने भाई कर, तुला मदत वगैरे सगळं देतो चल दे चल, दे जरके वगैरे काढून दे हा दे काढून दे वाय ना तेन काय घेऊन गेलं हे काय घेऊन आले मोबाईल दे मोबाईल नाही पाकिट पाकिट तेन ठुले पाकिट पैसे घेऊन गेले अच्छा पाकिट तर हा दे आता पाकिट तर बी काय नाही चल तुला मने भाई క్యా గుడ్ బ రే తు आता येईलच त्या कुत्र्याला घेऊन मला चालतंय का हाताला फक्तच त्याला कुत्र्याची शिकार करत होत लावला कुत्र कोण आहे कोण आहे कोणाला ते गेलं पळून बघून गेलं पण मी तिकडे मी मला एका कुरांना पैसे काढून घेतलं माझे मित्राच्या असं मदत मला बिरसुद्ध पालन पैसे काढून गेलं मला कोणाची मदत घ्यावी म्हणलं हे भैया दिसते तर ह्यांना मदत घ्यावी मदत हेनी मला मदत करणारा इच्छा काही मग कोण घुटणारे अरे बाप रे ठीक काय झालं असं आता मी मदत करू शिकारी गेली आपली काय केलं तुम्हाला तुमचं नुकसान काय केलं ज्या कुत्र्याने मला चावलं होतं त्या कुत्र्याला पकडून लावलास मी कुत्रा पकडून देतो तुम्हाला तू कोण आम्हाला कुत्रा आणून देणारा आमच्याकडे कुत्रे आहेत मी कुत्रे पकडून देतो तुम्हाला एखादं अरे जे कुत्रं चावलंय ते कुत्र काय करू कुत्रा पाहिजे मला ठीक आहे ती कुत्रा देतो मी माझे पैसे चोरीला गेले मला तुम्ही मदत करा आणून द्यायला मदत करा मला अरे लोट कुणा तुझा जी हवा तू मदत करणार नाही आम्ही तुला लुटतो आम्ही तुला मला कुत्रा हवाय ती आता पण जे लुटते ते पण माणसंच असते त्यांच्या बिद्यात काय दगडात दगड का त्यांच्या बिछादीत काळजच असते ते पण मदत करू शकत तुम्ही माझी मदत करा घोड चूक करत तू ते नाही मी म्हणतात मला म्हणा तुम्ही आज एकेकाळी किती दानशूर होता आणि तुम्ही मला मदत करत नाहीत का असं बघताय चुकीचं बोलू नको मी चुकीचं बोल कुत्रा आणून दे कुत्रा कुत्रा का पैसे कंटिन्यू असतो दावा हात आहे हो माझा डावा हात आहे शि घाल कोण धुतो का नाही तसं नाही म्हणजे दावा हात आहे ना दावा उजवा असत आहे नावायचा व्यवस्थित बसा विचार करा आणि मला मदत करा तुला मदत करतो मी चल कोण आहे ते घेऊन चला ठीक आहे भूताच्या माळावर मी फिरत होतो आणि कोळग भेटलो मला त्याला मी बघितलं आणि म्हणलं सबस्क्राईब कर म्हणलं थोडस पिक्चर केलं तस मी पण त्याने मला काहीतरी खायला दिलं आणि मी बेशीत पडलो बेशुद्ध पडल्यावर कोणा त्याने माझ्या पॉकड्यातले पैसे देऊन गेलं माझ्या काही महत्वाच्या वस्तू होत्या ते पण देऊन गेलं म्हणून मी तुमच्याकडे आलोय त्याचं वर्णन तुम्हाला मी नको काळजी करूच ठीक आहे माझ्या सगळं चालतंय काय नुकसान देतो कारण का तू माझ्या भूतकाळाची आठवण करून दिलास हा एवढ्या वेळेस खूप ऐकून आहे तुमच्याबद्दल चार लोकांचं चांगलं चांगलं ऐकलंय म्हणून तुम्हाला तुमची मदत चल तुला मदत करतो अर्विका काय करतो शिक अर्ध्याला खर त्रास दिला याला कसं लागतात तुम्ही तू खूप त्रास दिलास म्हणायला याला तर उलट टांगून कुत्र्याला आणलं पाहिजे कुत्र्याचं नाव काढण करू कुत्र्याचं नाव काढण कुत्र्या औषध आणलं होतं हे आला, आला मला परेशान केलं याला खाऊ घातलं मला कुत्र्याचं औषध्याचं औषधाचं नाव काढायचं भानगडी एवढ्या कशावर तू मी नाही मी अन्न फक्त त्याने सबस्क्राईब करा म्हणलं हे कुत्र्याचं औषध खाऊ घातलं तीस ना तुझं चॅनल सबस्क्राइब केलंस असतो आम्ही कधी चल आता लगेच सबस्क्राइब करू करा मग सबस्क्राइब विशेष मी करणार माझा ओ काय तुझी तुझे भानगडवाडी केकाचा भानगड मिटवून टाको तुझे चॅनलला सबस्क्राइब करायचं का हो भाई माझ्या कान असं ठेव कर पर... पण तुला एक लक्षात ठेव कुणा म्हणून कुत्रा करायचा नाही नाही आमच्या घरी म्हणजे कुत्रा आहे पण मी कुत्रक नौकजी कांडणार नाही एवढं केसा चल आता चॅनलला सबस्क्राइब कर ओ भाई